मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी अतिशय सुंदर, सुरेख व ऐकताच लक्षात राहणारे सोपे उखाणे घेऊन आली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. स्त्रीने जपावे घरपण, पुरुषाने गाजवावा पुरुषार्थ, रावांमुळे मिळाला माझ्या जगण्याला अर्थ. रावांमुळे मिळाला माझ्या जगण्याला अर्थ. 9 वर्षाचे स्वागत करतो संक्रांतीचा सण. 9 वर्षाचे स्वागत करतो संक्रांतीचा सण. राव आहेत माझ्या पुण्याईचे धन. राव आहेत माझ्या पुण्याईचे धन. शेवंतीच्या फुलाचा शोभून दिसतो हार. शेवंतीच्या फुलाचा शोभून दिसतो हार. रावांच्या रूपात उत्तम लाभला जोडीदार. रावांच्या रूपात उत्तम लाभला जोडीदार. स्वर्गातच जुळतात साता जन्माच्या गाठी. स्वर्गातच जुळतात साता जन्माच्या गाठी. रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी. रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी. महाराष्ट्राची शान आहे नऊवारी आणि फेटा. महाराष्ट्राची शान आहे नऊवारी आणि फेटा. रावांच्या सुखदुःखात अर्धा माझा वाटा. रावांच्या सुखदुःखात अर्धा माझा वाटा. गुलाबाच्या फांदीवर शोभून दिसते फूल. गुलाबाच्या फांदीवर शोभून दिसते फूल. रावांचा स्वभाव आहे फारच कूल. रावांचा स्वभाव आहे फारच कूल. द्राक्षाच्या वेलीचे त्रिकोणी पान. द्राक्षाच्या वेलीचे त्रिकोणी पान. रावांचे नाव घेते सर्वांचा ठेवून मान. फुलात फूल गुलाबाचे फूल. फुलात फूल गुलाबाचे फूल. मी माहेरी गेल्यावर रावांना उठते पोटशूळ. मी माहेरी गेल्यावर रावांना उठते पोटसूळ. आकाशातील चंद्र सागराला देतो शोभा. आकाशातील चंद्र सागराला देतो शोभा. रावांच्या पाठीवर परमेश्वर उभा. रावांच्या पाठीवर परमेश्वर उभा. ज्ञान देतो गणपती, विद्या देते सरस्वती. ज्ञान देतो गणपती, विद्या देते सरस्वती. राव माझे पती आणि मी त्यांची सौभाग्यवती. Thank you. मैत्रिणींनो, तुम्हाला जर हे उखाणे आवडले तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, यासारखी इतर उखाणे पाहण्यासाठी आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टला नक्की भेट द्या.